चला, सर्व यात्रेकरूंना विनंती आहे, सर्वांनी चहा पाण्यासाठी यायचे. चला. चला, सर्व यात्रेकरूंना विनंती करतो, आपण सर्वांनी या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय देवरामजी लांडे साहेब यांनी गेले सातत्यानं 16 वर्षाच्या 16 वर्षी सुद्धा सर्वच यात्रेकरू, शेतकरी आणि सर्वच यात्रा प्रेमिकांसाठी चहा पाण्यापासून ते नाश्ता आणि थेट अन्नदान अशा प्रकारची गेली सातत्यानं 16 वर्षी ही सेवा करत असताना मी साहेबांना धन्यवाद देईन, अभिनंदन करेन, कौतुक करेन की साहेब, असाच प्रेम तुमचा या गोरगरीब शेतकऱ्यांवर, गोरगरीब जनतेवर आणि तळागाळातल्या सर्वसामान्य माणसावर राहू द्या. चला, सर्व यात्रेकरू विनंती, आपण सर्वांनी चहा पाण्यासाठी यायचंय, रांगेत यायचंय कृपया. आणि चहा पिऊन जायचं, कप लांबवरती एका ठिकाणी टाकायचे बरं का. दोन लाईनी करा, चला.
त्यांनी पकी खराब केली, असं लोळून लोळून जा.
हॅलो, सर्वांनी या चहा पाण्यासाठी ठिकाणी रात्रीचा कार्यक्रम आपला खऱ्या अर्थानं वेळाअभावी आपला थांबला, 11चा टायमिंग असल्यामुळे, परंतु त्याची उणीव या ठिकाणी आज आपण भरून काढणार आहोत. आज त्यांचा अगदी दणदणीत या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे ऑर्केस्ट्राचा. चला, सर्वच यात्रेकरू, यात्रा प्रेमी, यात्रा प्रेक्षकांना विनंती करतो, आपण सर्वांनी चहा पाण्यासाठी यायचे. या ठिकाणी लांडे साहेब स्वतः या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला चहा कसा मिळेल याची बिलकुल खात्री करतायत. तेव्हा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी चहा पाण्यासाठी यायचे. चला, परंतु रांगेत यायचं, गलासाची सूचना दिलेली आहे, गलासा इथे टाकू नका, गलासा पलीकडे नेऊन टाकायचे, ते पण पडलं तिकडे.
प्यायला.
हॅलो, चला सर्वच यात्रेकरू, यात्रा प्रेमी, यात्रा प्रेक्षकांना विनंती करतो सर्वांनी चला चला चला, सर्वांनी चहा पाण्यासाठी यायचंय.
लाईनीच्या लाईनीत यायला बरं वाटतंय.
हा, कृपया लाईनीमध्ये या. सर्व यात्रेकरूंना विनंती करतो, आपण लाईनीमध्ये चहा पाण्यासाठी यायचं आणि ग्लास मात्र लांब दूरवर टाकायचे.
अरे मार्केट में बैल आया, अरे मार्केट में बैल आया है वो ग्रेट हो, और पुणा जिल्हे का एक देवराम शेठ हो. देवराम भाई की, देवराम भाई की. अरे घेतला किल्लारी बैल्याने यो देवराम दाईचा टेटो, घेतला देवराम बाईने आपला किल्लारी बैलाचा नेटो, आणि पुणे जिल्ह्याचा आहे आपला देवराम बाई शेटो, आपल्या जिल्ह्याचा आहे तो आपला देवराम बाई शेटो.
धन्यवाद. या ठिकाणी खऱ्या अर्थानं लांडे साहेबांवरती नुसता पुणे जिल्हा नव्हे तर ठाणे जिल्ह्यामध्ये देखील पालघर जिल्हा रुपेश वैद्य आणि त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते देखील या ठिकाणी लांडे साहेबांवरती भरभरून प्रेम करतात. मी पुन्हा एकदा पुणे, ठाणे आणि पालघर या सर्व जिल्ह्यांच्या वतीने त्यांचं मी हार्दिक अभिनंदन, स्वागत करतो.
घे ना जेवून, बस ना बाबा. 10 रुपयाला तू इथं जेवाय आता लोकांचे.
इकडे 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 शूट.
सर्वांनी अजिबात गडबड करा, जरा सहकार्य करा प्लीज. माणसाच्या बदला तुम्ही माणसाला घालता काय? हे बघा, मदत सर्वांनी करायचे. आम्ही पुणे जिल्ह्यावरून आले, इथं आमच्याकडे बादल्या कमी आहेत, गहू कमी आहेत, बादल्या कमी आहेत. आपल्याला सर्वांना फक्त सहकार्य करायचे आणि एकही पंत्रवळ तिथं राहिलं पाहिजे. समोर तिकडं त्या झाडाखाली पंत्रवळ उचलून प्रत्येकाने टाकायची, नाही टाकली तर मी टाकेल बाबा. एवढी फक्त मला मदत करायची हात जोडून विनंती आहे. ते वाडा चला, मटण घ्या बाकी कोणी इकडं. रसा भरपूर वाढा, मटण प्रत्येकाला वाढा. प्रत्येक माणसाला या ठिकाणी जेवण आपण देणार आहोत. हे नाता वाढ मटण सगळ्यांना, मटण भरपूर हे नको करू. वाढ वाढ कर सगळं पटापट वाढा. गरम आहे का? वाढ तू वाढ, रसा भरपूर वाढा बरा. हे बघा, आता बसू नका कोणी. ही पंगत बसली का परत आपण बसू. आता बसू नका, ज्यांना वाढून झाले ते झालं का दुसरी पंगत बसू. फक्त तुम्ही पंत्रवाली उचलून तिकडे टाका. इथं प्रत्येक येणाऱ्या माणसाला आपल्याकडून एक प्रामाणिकपणे सेवा आहे. मी काय तुमच्यासारखाच एक शेतकरी आहे, मी काय लय मोठा माणूस नाही. आणि यात्रेला जेवण फुकट आहे, त्याच्यामुळे मला अख्ख्या यात्रेला तोंड द्यायचे. इथे काय एका गावातली माणसं नाही. इकडे अजून वाढ शिवाना हे अजून बात ना.
त्याप्रमाणे याही वर्षी 16व्या वर्षात पदार्पण करत असताना या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांचे नेते, आदिवासी समाजाचे दैवत, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य देवरामजी लांडे साहेब या ठिकाणी 16 वर्ष झाली सातत्यानं मनाची भव्यदिव्य अशी या ठिकाणी पंगत देत आलेले आहेत. तरी सर्व यात्रा प्रेक्षक, यात्रा प्रेमी यांना मी विनंती करतो, आपण सर्वांनी आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी जेवण करायचंय. कुठलीही कमतरता भासणार नाही, फक्त शिस्त पाळायचे. आपलं जेवण झाल्यानंतर प्रत्येकाने आपली पतळी उचलून थोडी दूरवरती नेऊन टाकायची. कृपयाची दक्षता घ्यायची आणि सूचनेचं पालन करायचे. या ठिकाणी लांडे साहेबांच्या वतीनं या ठिकाणी खऱ्या अर्थानं यात्रा प्रेमिकांचं मनोरंजन असं करण्यासाठी जबरदस्त असे ऑर्केस्ट्रा या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. या ऑर्केस्ट्राला सुद्धा सर्व यात्रा प्रेमिकांनी आणि बैल मालकांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. चला वाढते मंडळी, व्यवस्थितरित्या वाढायचंय, विचारून वाढायचंय. कृपया पत्रवरती अन्न शिल्लक राहील, अन्नाची नासधूस होईल अशा प्रकारे वाढू नका. लागेल तेवढे त्या भरपूर वाढा, परंतु विचारून वाढा.
माझे पालघर जिल्हा, पुणा जिल्हा आणि माझे बैलप्रेमी लोक यांनी आज इकडे साथ दिली आणि लांडे साहेबांनी इकडे जे जेवण ठेवलं म्हणजे खूप म्हणजे मला इतका आनंद वाटतो. आज ते 15 ते 16 वर्ष इकडे आज ते जेवण देतात, म्हणजे काय गरीब नाही, ते पण गरीबच आहेत, पण ते आज गरीबातून मोठे झाले. लांडे साहेबांनी मला मला वाटते 18 दिवसापूर्वी मला फोन केला होता, तर भूपेश तू ये, मी येणार, नक्की येणार. लांडे साहेबांना बोलून नक्की येणार. तर तुमच्या आशीर्वादाने मी तर दरवर्षी म्हैसाला येणार. दरवर्षी म्हैसा तर पहिला तर भरपूर गाजवला, पण या वर्षी पण नक्कीच गाजवेल, तर गाजवलाच पाहिजे. आणि म्हणजे लांडे साहेब म्हणजे एक आपले म्हणजे वडीलधारी माणसासारखे आहेत, पण हे वडीलधारी माणसासारखे असले तरी आज शत्रू नाही, हे माझे मित्र आहेत. आणि आदिवासी लोकांसाठी जे करतात ते आदिवासी लोकांसाठीच करत नाहीत, सगळ्या महाराष्ट्रासाठी करतात. पुणा जिल्हा हा यांचा एक म्हणजे बैलप्रेमी असत नाही, ते शेतकरी लोक कुठे काही काय प्रॉब्लेम आला त्या प्रॉब्लेमसाठी धावणार, असे आपले लांडे साहेब आहेत. पण आज मी लांडे लांडे साहेब बोलतो असं नको जाऊ, त्यांचं नाव देवराम लांडे साहेब आहे, हे लक्षात ठेवा. आणि आपलं जे काय भोजन आहे पार पडा. ह्याच्यानंतर एक माझं गीत होणार आहे आणि हे मी गीत प्रयत्न नक्की करणार. आज आपले भोजन दिलेलं आहे, दरवर्षी 15 ते 16 वर्षापर्यंत मी देतात ते मी समोरून बघतोय. आणि आज आपण जेवल्यानंतर प्रत्येकाने जे आपली जी काय आहे ही धान्यता म्हणजे आपली अन्यता अन्यथा असलेली ही पत्रावेळ, पत्रा म्हणजे आपलं एक ताट, ताट हे आपल्या प्रत्येकाने प्रत्येकाने उचलून एक म्हणजे कुठे तरी असं फेकून द्यावा असं नाही, पण हे आपण आपल्याला त्याने भोजन दिलेलं आहे असं नाही समजून हा एक आपला एक महाप्रसाद म्हणजे म्हसोबाचा एक महाप्रसाद आहे. ही थाळी बघून आपण कुठेतरी लांब लांब नेऊन टाकावं ही एक विनंती करतो. पालघर जिल्हा आणि पुणा, जय हिंद, जय महाराष्ट्र.